इकडे बघा ना.
नाही नको, चांगली आहे, चल.
दाखवतो नाही ना, चांगली साडी.
तू आता फोन नको करू घरी.
घरी फोन नाही करत.
हा, तेच बोललो.
Hi everyone, welcome back to another new vlog. सर्वांचे स्वागत आहे आपल्या अशाच व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता आम्ही चाललो आहोत, आज आमच्या सासूबाईंचा birthday आहे. हॅपी birthday सासूबाई. तर चलो मंडळी, आता आम्ही चाललो गाडी घेऊन. आता वाजले चार वाजलेत, आता चाललो आम्ही. आणि काजल आहे, बाळा आहे, का बायको आहे, बाबू आहे.
पेनला.
आम्ही पाच जण, तीन दोन पाच जण आहेत. आम्ही चाललो birthday सेलिब्रेशनला. सो चलो मंडळी, आपला ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा आणि birthday celebration होते आमचं, ते कसं होते कसं काय नाही ते बघायचा नक्कीच प्रयत्न करा. सो चलो let's go. तर बायको तू काय म्हणतोय? आईला बोलो, विश विश करा आईला.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
मी तर बघून बोल, कॅमेऱ्यात बघून बोल.
मग तिथंच बघून बोलली.
माशीच बोल त्या टोनमध्ये. उलटा उलटा बोलते ना त्या, <laughs> उलटा बोलते ना त्या टोनमध्ये बोल उद्या बोल.
काय बोलली काय नाही समजलं. खूप खूप शुभेच्छा.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
असं विचारला. हिचा कसं माहिती आहे का बायकोचा <laughs> उलटा सुलटा बोलायचा, काय उलटा असेल तो टोन वेगळा असतो आणि असा टर्न असा टोन टोन वेगळा असतो.
काय नाही. हा कधी नाही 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 हम्म.
चलो नाही चलो, खायला असेल का बस, खायला पाहिजे दिवसभर तिला.
जरा दोन नाही ना, मला एकच आहे.
अरे
तर मंडळी, आता चाललंय आमची, आता आमचं
फिरवू गाडी रिटर्न
कुठं
चाललंय
घरी
आणि
डिस्कशन चालू आहे, साडी घ्यायची साडी घ्यायची.
नाही जायचं ना?
नाही, हे बोलत होते नाही जायचं नाही जायचं, आणि रात्री बोलले का जायचं आहे.
ही लाल लागली रडायला मला. आता उद्या येणार होते ना माणसं,
काय नाही, मा- माझ्यावर चांगलं ढकलून मोकले होतात.
मग काय मला उद्या
काय
हा ना, उद्या येणारच होते ना, उद्या इथं केक कापला असता.
मग हा मग तेच ना, नाही
पण नाही, हे तुम्ही माझ्यावर सगळं ढकलून जा तिकडं.
हे म्हणते birthday का उद्या.
मी काहीच नाही बोलली.
हे दादाचीच नाटकं असतील, दादाला जायचं असेल.
हा हा बरोबर बरोबर बरोबर.
माय नाटकाचं काय
मी काहीच नाही बोलली. यांचा यांचाच आहे. एकदा बोलतात नाही जायचा, एकदा बोलतात जायचा.
नाही नाही यो ही काय मला म्हणते माहिती का, birthday का उद्या येणार आहे का परतून ते?
मी नाही, मी काहीच बोलली नाही. उगाच काहीतरी सांगू नका.
बोललं मग हा, मग रडली का काजी? नाही रडली,
रडत का होती माहितीये का? हे मला आधी बोलले जायचंय जायचंय, मग मी अं, मनात ठरवून ठेवते हा जायचंय असं तसं, आणि ऐन टायमावर सांगतात नाही जायचं, मला रडायला येतो मग.
असं रडून नाही चालत बाबळ्या.
आम्ही नको ढकलू तिकडे
असं असं ते. चला बघू आता, रडते रडू दे.
पाऊस तर लागलेला आहे.
हा.
हां आता ट्रॅफिक लागते, बघू किती आपल्याला इथं बाजारात लागली तर, नाही तर बघू. चलो
अरे इथून बंद केला हे.
तर काय मला बोलतो तू पेन्शन काय?
काय नाही <laughs> वाढ मला तू
हा काय बा कसला कसला असाला कसला असाला असला कसला हे घालतो ना गाडी
माझ्या हाताला आला. तू पण
असला कसला आला?
काय बोलला मला भाऊ? बोलता काय नाही.
पेन्शन
पेन्सिल पेन्सिल काय
नाही बाबा, काय बोलले माहिती काय? पेन्सिली,
पेन्सिल
पेन्सिल विकायला काय
लोकांच्या पेन्सिली.
हे कसं काय झालं ते तुझ्या साईडला?
पेन्सिल
हे म्हणजे
हे म्हणजे
करू कसं?
म्हणजे जातो मी.
हे म्हणजे काय मला
हे म्हणजे तेच
हा, तेच म्हणजे
तेच म्हणजे तेच.
तेच म्हणजे तेच. तर बोल आपल्या पब्लिकसाठी बोल काय ब्लॉग बघत जा, बोल काय दोन शब्द बोल.
दोन शब्द.
बर ऐसा आहे क्या?
चला लवकर, पाच वाजता कर्जत मधून निघायचं आहे ना.
हा ना, दहा मिनिटं आहेत फक्त तुझ्याकडे.
मी आधीच सांगितलं तयारी करून ठेवा, आपण लगेच निघू.
करून ठेवलेली.
काय संबंध? मी आलो तर दहा मिनिटं झाली मी खाली येऊन हॉर्न वाजवत होतो.
मी साडी घातलेली ग्रीन कलर. हो हो, ग्रीन कलरची साडी घातलेली का नाही?
साडी मग शंभर टक्के
घातलेली.
मग आता काय हिरव्या कलरचे घातले.
आता पिस्ता कलरची घातली.
हा मग
चेंज केली ना रे?
चेंज का केली माहितीये का?
हा
हा
यांना ब्लाऊज नव्हतं होत.
मग तुम्ही का साडी चेंज केली?
मॅचिंग.
सेम पाहिजे होती ना, सेम पाहिजे होती ना म्हणून.
इकडनं कुठं आला? इकडं इकडनं गे रे. अरे वाला इकडनं घे ना.
भाऊ दे यांच्या हातात गाडी, म्हणजे आपण आधी इथंच राहू.
काय सामान तिथं राहू मला येत नाही गाडी का?
असू दे, असू दे.
आता आलो साडी घ्यायला. मम्मीचा birthday, आईचा birthday, तिचा सासूबाईंचा. बघू आता साडी मस्त चॉईस करू, कुठली घेते कशी घेते.
माझा फोटो नको घेऊ आता दादा.
बाला बघ, चल पटकन दाखव, चल साडी दाखव.
माझा घेऊ नका फोटो. कसं आहे ते?
बघा साडी कुठल्या बघतो आता, फॅन्सी बघतो आपण. बसले बाई साडी घ्यायला.
टेन्शन नाही.
तक्षू बघते का? तक्षू पैठणी काय?
तक्षशिला तक्षशिला.
तक्षशील काय वाटत त्याला?
सुशिला
तक्षशिला काय दाखवले आता कशी साडी.
काटाची पाहिजे असेल तर काटाची दाखवतो तुम्हाला.
ए सोनू तुला कशी पाहिजे बघायची?
हे का ऐक, सकाळी फोटो कुठला टाकलाय?
अशी बघा काटा.
बघू आता, बघते करते चॉईस. आता दोन तास इथं लागतील बाला आपल्याला.
हम्म
काटाची पाहिजे
नको तसे नको, काटाचे नको,
पॅकेट आहे ना.
हे बाई पण मस्त आहे.
फॅन्सी दाखव साडी. नको द्या बघ त्यातलीच बघ, चल चांगले
त्यातलीच बघायची का?
हे पण आहे, चांगले आहे पैठणी.
दाखव. होईल होईल.
मग कलर आहे का त्याच्यामध्ये?
पैठणी टाईप आहे ना, याच्यामध्ये कलर दाखव चल पटापट. पैठणी बघू आपण पहिले मस्त. तक्षशिला काय?
तक्षशिला, तक्षशिला.
काय तक्षशिला पैठणी दाखव. मंडळी बघूया आता आपण मस्त पैठणी बघू आता. हे बघा, हे नको, अशा नको.
बघ ना बाई, कुठली चांगली वाटते तुला?
बघते ना.
अजून चांगली दाखव ना अजून थोडीशी अजून व्यवस्थित.
भाऊ, कुठली चांगली वाटते तुम्हाला?
बघ, ही पण चांगली आहे बघ.
नाही, तीच चांगली आहे.
कुठली, हीच का?
हा, एवढ्यांच्या तीच चांगली वाटते.
मग मस्त वाटते बघ बाई, थोडी दाखव मला चांगली. सोन्या, कशी वाटते तुला साडी ती? काय ग डमरुश?
हा, बरोबर आहे. चल, मग चांगली साडी आहे पण.
छान वाटते पण तरी मस्त वाटते ना साडी पण.
मग
तुला कसं वाटतंय?
नको, थांब, पूर्ण नको बोलू तू पण लगेच.
दाखवा ना.
नाही, नको, चांगली आहे, चल तू.
दाखव जरा. नाही ना, चांगली साडी आहे.
तू आता फोन नको करू घरी.
घरी फोन नाही करत.
हा, तेच बोललो.
बाला पण वाईट लागलाय, कंटाळलाय. ही चांगली साडी वाटते नाही तुला?
हा, मग चांगली आहे नाही?
वाटतं चांगली आहे साडी अशी आईकडे अशी? आई आई नको, आईकडे पण सेम आहे.
हा, मग मग तू कशाला हा बोलते मग आधीच?
वा ना, अरे आईकडे आहे तशी साडी सेम.
अहो, कलर विसरले होते ना मी.
कलर नाही का याच्यातून दुसरा?
मैब्यातलं थांब थांब, ही बघू, ही कशी वाटते?
हा बघ, हे बघ हा कलर.
नको, तो तो सेम पॅटर्न आहे ना तो मला असं होईल ते. दुसरा पॅटर्न नाही आपल्याकडे.
मग तो घे ना, हातातला आहे तो पण चांगला आहे.
लेसवाली नाही.
हा?
लेसवाले नको.
हा बघ कलर.
आहेत कपडे रास लागले साडी तिथे.
डिझाईन.
कितीच मध्ये आहे रे बाबू.
हा, दाखव मग हिला. ही तुला हीच आवडली का?
हम्म, यात कलर आहे.
हे बा, हा पण चांगला आहे ना. यातलं यातलं नाही चांगला
त्या लग्नाला असलेच घेतले.
लग्नाला असं घेतलं. मग तुला वापरण्यासाठी हवं का याचे कसे कुठं चांगले चांगले? हा, चल चल, हीच पाहिजे तिला मग. तिने केली चॉईस, चल मग संपला हिशोबांच्या पोरी चॉईस केलेली, काय टेन्शन नाही आता. चलो मंडळी, आता ही बघू आपण साडी आता. चालेल ना मग रे गाड्या? चलो. बाय the way, finally फास्टमध्ये एकदम पाच मिनिटामध्ये आमचा व्यवहार झालेला आहे. मस्त साडी आवडली तिला, घेतली, चॉईस पण केली. चलो आता वे टू पेण. चलो मंडळी, फायनली झालेले <laughs> फायनली झालेला व्यवहार.
देतात म्हणजे त्यांना द्यायला लागतोच.
मस्त साडी घेतलेली आहे पोरीच्या आवडीची. तर बघूया आता मस्त. काय म्हणते बघा आता ना- नाश्ता पण आणले आता, दिला आता काजलने घेतलेला आहे.
थांबा, पहिले खाऊ द्या. थांबा, पहिले खाऊ द्या.
बाबेश खातोय, सोनू खातो, हे दोघं आहेत तिकडे वरती बसले आहेत.
तुम्हाला थांबा, यांच्या वाटणीचा पण द्या. वरती बसला.
पण इथे ना ते थोडंसं हातात काढून दे ना, आपण खाऊ सगळा.
हे घेतलंय.
मला भरत बसतो.
हम्म.
नाही, पाण्याची बॉटल घे ना.
आहे.
थंड आहे?
नाही,
नाही.
मला लागेल थंड पाणी,
मग थंड घेता तू.
दे मला
पाऊस पडतोय आतमांडा.
ना. चलो खाऊन घेतो.
उलट तो स्वच्छ असतो.
को
पावसाचं पाणी, पावसाचं पाणी.
काय? हं, नको. हे, हे बघ, आजी बघ. होय? मला दे.
नाही, पाऊस नाही करत आता.
हं. थोडासा दिला मला, अर्धा दिला तू.
नाही.
हं.
हा, मला
उत्ता तो उत्ता.
हम्म.
चला घ्या खाऊन. आता भेटू आपण थोड्या पुढे गेल्यावर. काय काय घेतो खायला बघू.
हम्म.
हं.
काय आला रे बेटा.
जावई रुसलेत.
अरे सगळा उस्ता खाल्ला होती मला रे, सगळा उस्ता खाल्ला होती मला ही.
हा कधी मग अर्धा अर्धा पियाचा, आता तुम्हाला काय हातात देऊ अर्धा मी आणि मला बॉटल का?
मग ती अरे मग मला नको ना उस्ता.
बरं
सगळा उस्ता
नाही का? अहो असला
कॅडबरी आहे का?
चॉकलेट बिकलेट.
असला.
कॅडबरी आहे? हा मग नको मग.
अहो भाऊ थोडंसं खाऊ द्या.
हा मग थोडासा मी देतो ना.
अरे गोड खात असो.
हा मग थो- तुमच्या हाताने द्या, पण खाऊ द्या.
जा, एवढूसा नको मला, जा.
घर
हा घ्या धर, हा घ्या धर,
नाही.
मारेला का?
खा तुम्ही,
का बरं
खा तुम्ही,
मग खाऊनच दाखव.
खा. सोनू जाम कान दुखतंय. मी नाही बोला. हा झोपा सोनू, हा जाम ठणका मारतोय ना सोनू. कसले बोलतात काय करे मला.
काय नाही काय नाही बस. मग आम्ही गरम पाणी पितो आले.
अहो कशा उठतात माहिती का सोनू, जाम कान दुखतंय. थोड्या उशिरा नाही उठलो ना सोनू जाम ठणका मारतोय ना, असे बोलतात.
काजल बरोबर
दुखत होतं माझं कान थोडंसं.
लक्ष त्याच्यावरच जाईल शेवटपर्यंत, तो संपवलेला बरा होईल.
इकडं बघ. आता उपवास असल्यावर ह्या बोलले ना पोटात दुखतंय तर यांना लगेच खायला द्यायचा भाऊ.
का द्यायचं फक्त बस.
नाही आता उपवास नाही धरून द्यायचा ना.
अरे पण तुम्ही उपास तुम्ही धरता का? तुम्हाला नाही जमत ना काजल.
अहो तुम्ही धरा, पण नको ती कामं नका करू.
हा ना, ही बघ ही म्हणते मशीन वर बसाचे तुला तीनशे तीनशे रुपये घे आणि ब्लाऊज शिवायला टाकत जा. तू नको नाही जमत ना. नाही एक ब्लाऊज शिवायला किती माहिती का मला? तीन दिवस तीन दिवस एक ब्लाऊज शिवायला हिला.
हम्म, जागा झाला
दोन लोकांच्या
लोकांच्या बाया बघा जा.
अरे लोकांच्या बाया आहेत तशा.
बायका, अरे लोकांच्या बायका खमके त्यांच्या आहे तब्येती थोड्याशा.
हा ना.
काय होतं तू तू गाडी अशी का चालवतो तू?
काय तू चालवतो अशी अशी.
कशी कशी चालव?
अशी.
काय संबंध? काय नाही काय
हा मग आता कर चालवत असले दाखव ना काय.
मग आता एक्सप्रेसला मध्येच गाडी टाकतोय. काय डोकी आहे तुझे?
जमत आहे काय?
तुला लायसन देणारा कोण होता?
सांग ना कुठं
केक घ्यायला. हॅलो
तू जा रे किधर आहे त्याचं सांग. कुठं जायचंय आता?
इकडे बघून ये पुढं.
फायनली आलो.
फायनली भेटला केक.
येस. आईला कुठला फ्लेवर आवडतो?
तो रसमलाईवाला
हम्म. नाही, एक आमचा ए, आमचा हे घे, एक चॉकलेट घे. गपरे नाही, गप बस.
नाही
नाही, काढा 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 काढा.
बस.
आलं
मला माहिती आहे म्हणून.
आय्या माहिती आहे, पप्पाही सांगितलंय तुम्हाला काय करायचं ते.
काय नाही, आधी पण सांगला समजलं आपल्याला,
हा पप्पाही नाही सांगितलं काय?
आधीपासून माहिती आहे आपल्याला स्टोरी.
ट्रॅफिक हवालदार ट्रॅफिक मधनं गाडी काढतात.
त्या बॅटरीचा हे करायला लागला का आता? काय म्हणते का तिला आता घरी गेलो ना, घरी गेलो ना असं तारा तिला बांधतो आता, डायरेक्ट फिट
आपण बसा आता.
ट्रॅफिक हवालदार कसा वाटला?
करून ठेवतो.
हो ट्रॅफिक हवालदार.
My Sasurwadi, look at this. पूर्ण व्ह्यू बघू शकता सासरवाडीचा. डोंगरी, डोंगरीवर वसलेलं असं गाव आहे फणस डोंगरी आणि त्यात गोकुल नगर. चलो let's go. उतरलो आता आम्ही.
कर बाबू, हाय कर, हाय असं हाय कर, हा कर ना.
कझाक फ्लाईट दिल्ली विमानतळापासून अंतरावर तेवीस हजार फूट उंचीवर त्यांनी दिल्ली ही परवानगी दिली. टेक ऑफ नंतर सौदी फ्लाईटला प्रथम दहा हजार फूट आणि नंतर चौदा हजार फूट उंचीवर उतराण करण्याची परवानगी
हा फोटो राहिला.
बाबू काढायला ना बाबू, तो वरचा व्हाईट व्हाईट तो फक्त क्लिक करायचा.
बाबू
दोन्ही
इकडे बघ.
वरच्याला क्लिक कर, व्हाईटला क्लिक कर.
वैमानिकांनी एटीसीच्या सूचना मान्यही केल्या, पण प्रत्यक्षात
आतमध्ये.
बस बस बस.
घडलं ते सकाळी दिल्लीकडे ये जा करणाऱ्या प्रवासी विमानांसाठी एक कॉरिडॉर
हा झालं झालं.
हा.
मध्ये आमने सामने येणार होते. एटी केल्यामुळे दोन्ही विमानांची हवेत भीषण टक्कर झाली. यात तीनशे एकोणपन्नास प्रवाशांचा बळी गेला.
जा बाबू, जा जा
बाबू नाही आता आता
चौकशीत एटीसी दत्ता यांची कोणतीही चूक आढळली नाही.
थांब ना बाबू, लागलाय तिथे लिपस्टिक लागली.
उलट कझाक विमानानं पंधरा हजार फुटांऐवजी चौदा हजार फूट उंचीवर उड्डाण केलं.
आणि
त्यामुळे सौदीचं विमान हे वरून नाही तर खालच्या बाजूला कापलं गेलं.
बस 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 मग.
कझाक क्रूने दत्ता यांना ते पंधरा हजार फूट उंचीवर आहेत असं प्रत्यक्षात ते सोळा हजार.
काय नाही.
बाई, आज मी तू जाऊ
कॅप्टन सौरभ वर्माच्या नेतृत्वाखाली कझाक विमानातील कर्मचाऱ्यांमध्ये सोमवार आणि
फोटो काढा, फोटो काढा. मी नाही, तुम्ही जायला पाहिजे.
बाई जाय.
एकोणीसशे शहाण्णवच्या अनेकदा असे प्रसंग घडले,
हा बस मग.
कन्फ्युज झाला बाई, काय करू?
मात्र अगदीच.
बोला.
हॅपी बर्थडे, उपवास आहे, उपवास आहे.
इकडे बघा ना,
उपवास आहे, उपवास झाला ना आता. जरा सोनू बरं तू
इकडे बघ ना काकी, तू तरी बघ.
ए जरा ओके. जरा सानू, तुला उपास आहे?
काका इकडं बघ.
मग कुठल्या खुशीत लांब उभी राहिली?
घ्या आता घ्या.
हा भाऊ नाही, भाऊ उठत नाही, भाऊला असं आता ये इकडं. ये. तो बरा बाबू. हा का? थांब बाबू जरा आता दोन मिनिटं थांबो, नाही तर तूच दे. घे. दे आईला दे, मला दे काय मला दे. सांगू का? पर्स आहे काय? पर्स काढला का?
जातानी खाऊ. गाडीमध्ये खाणार आहेत ना तुम्ही? कोणाला? मला?
तो काय बोललाय?
बघू शकता मंडळी, सासूबाईंच्या बर्थडे निमित्त स्पेशल जेवण केलं होतं. तर मेनू बघू शकता, मस्त पुऱ्या होतं, श्रीखंड होतं, डाल होती, मटर पनीर भाजी होती, बटाट्याची भाजी, मिरची होती. वाव.
काय पाहिजे? काय पाहिजे?
मिठी बस बस, याच गाण्याला नटी पडते ना.
डायरेक्ट जमिनीला मिठी मार.
दोन्ही पाय वरती.
नटी डायरेक्ट जमिनीला भेटायला.
इकडं कसली बस. हा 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 हा.
चलो मंडळी, आता डान्स होता आपल्या बायकोचा एक फुल डान्सर आहे.
तसं त्यांचे पण असतं ना साडे ते.
नाच ना, नाच ना, माझ्या नाच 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 बस.
तू नटीने मारली.
हा, नटी ना नटी. आता डान्स बघा आता.
झाला
भाऊ वाटतं करू का?
झाली
नाच ना.
कमाल झाली
नाच. तू तू नाच ना. तू नाच, तू नाच ना. मी कशा नाचतो? हा, थांब ना, माहिती ना. हा. मावशी आली आताची.
हा घेतो.
भाऊंच्या लग्नात मी जाणार.
किती वर्ष लागलं
आता ते आता कशी दाखवू?
आता आपल्याला काय माहिती.
थांबा.
हो हो घे.
मावशीकडे जा ना.
तुला आरा घाल ना तो. बाबा डिझेल चोरतोय बघ तो.
बाबूची बाबूला
नाच ना.
अंत कणशी कणशी तुझ्या लग्नाला या ना.
बाऊला घोडा पटकन संपल.
हा हा बस, हिस्सा संपला. गाडी अंगात आलाय का काय तुमच्या?
केलाय खरं. बस बस, शांत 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 जा, शांती शांती शांती. जावई रुसला नाही. बस बस बस, शांती शांती.
तेच बघते मी, थांब ना.
जावयाला
बाबू हे बघ इथे येतं रे. परत आहे का? हा. पाठवणार ना.
एवढी मोठी पोर दिली, अजून काय पाहिजे जावयाला?
काय गरज नाही.
कोणाची पोरीची का?
गाण्याचं गेली लावलेली माया, लावलेली माया.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
चिमणी माझी
उडून गेली.
गणित गेली. नाही, झोप नाही आली. मी नाही घेतलं. ड्रायव्हिंग करताना मला नाही कधीच झोप येणार. हा?
एकटा काय नाही करता.
गद्दारी करून मग
पाखरा आजाद केलं तुला,
कसं कसं कसं?
आजाद केलं तुला. जा कुठं जायचं तिकडं.